कल्याण चिंचपाडा परिसरातील धक्कादायक प्रकार कोणतेही नियम न पाळता जॉस्टिक जंगल हा गेम झोन सुरू होता गेम झोन मध्ये आठ अल्पवयीन मुले मुली क्लास शाळा बंक करून गेम खेळत होती या गेम झोन वर कल्याण पोलिसांची मोठी कारवाई गेम झोन चालवणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण श्रीराम चव्हाण अमित सोनावणे या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल गेम झोन मध्ये काही आक्षेपार्ह गोष्टी आढळून आल्या Uh, कोळशेवाडी पूल स्टेशन मधली सदरचा हा प्रकार आहे uh, चिचपांडा रोडला त्या ठिकाणी एक जॉईस्टिक uh, जंगल म्हणून एक uh, गेमिंग झोन चालू असण्याबाबतची माहिती आमचे पोलीस स्टेशनचे सिनियर पे आणि त्यांचे क्राईम पे यांना मिळाली होती त्या अनुषंगाने काल त्यांनी ते, ते दुपारी त्या ठिकाणी जाऊन छापा uh, मारला असता त्या गेमिंग झोनमध्ये आपल्याला काही आक्षेपार्य गोष्टी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि त्या ठिकाणी आठ अल्पवयीन मुलं सुद्धा त्या गेमिंग झोनमध्ये तिथं मिळून आपल्याला आले सदर गेमिंग झोनची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये अशी अल्पवयीन मुळे त्या ठिकाणी येतात आणि काही क्लासेस किंवा ट्युशनच्या नावाखाली त्या ठिकाणी येऊन तासन त्या ते ठिकाणी गेम खेळतात आणि अशा अल्पवयीन मुलांचं कोणतेही रेकॉर्ड त्या ते ठिकाणी ठेवलं जात नाही आणि अशा अल्पवयीन मुलांचा प्रवेश देणं सुद्धा कायदेशीर दृष्ट्या हे बेकायदेशीर आहे असा असल सुद्धा सदरच्या गेमिंग झोनच्या मालकांनी त्या ठिकाणी असा हा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या ठिकाणी विशेषतः अशा काही रूमच्या ठिकाणी प्रायव्हेट ठिकाणी बनवल्या गेल्या होत्या ते। अशा ठिकाणी कोणत्याही व्हेंटिलेशनची व्यवस्था नाही कोणत्याही त्या ठिकाणी सीसीटीव्ही लावलेली नाही आणि सुरक्षेच्या हो त्या ठिकाणी केलेला नसल्याचे आमच्या टीमच्या लक्षात आल्याने त्या सदर जॉय जंगल या मालक आणि ते यांच्या विरोधामध्ये पी एन एस सेक्शन एकशे पंचवीस तीन पाच त्याच्याबरोबर बॉम्बे पोलीस ऍक्ट एकशे एकतीस एकशे तेहतीस प्रमाणे त्या तिघांच्या वरती गुन्हा दाखल केलेला आहे तिन्ही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपण अधिक तपास करत आहोत याच्यामध्ये तीन आरोपी आहेत याच्यामध्ये पहिल्या आरोपीचं नाव आहे पृथ्वीराज चव्हाण त्यानंतर श्रीराम चव्हाण आणि त्या ठिकाणी आम्ही सोनवणे असे तिन्ही मालक आणि चालक याच्यामध्ये यांना चा आरोपी करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने मी सर्वांना पालकांनी विशेष असं आवाहन करू इच्छितो की काही अल्प आपले मुलं आहेत काही शाळेला जातात किंवा कॉलेजला जातात आणि त्या ठिकाणी काही ट्युशनला जातात म्हणून सांगून त्या ठिकाणी अशा गेमिंग झोन मध्ये जाऊन तासन तास गेमिंग झोन मध्ये वेळ घालवतो आणि त्या ठिकाणी काही प्रकार आक्षेप सुरू असल्याबाबतचे माहिती आम्हाला प्राप्त झाली होती तर पालकांनी पण अशा याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवणं गरजेचं आणि अशा काही गेमिंग झोन आपल्या याच्यामध्ये असतील त्या ठिकाणी मुलं तासन तास जात असतील त्याची माहिती सुद्धा आम्हाला देणं आवश्यक आम्ही त्याच्यावरती कारवाई करता येईल आणि अशी तरी ठिकाणी असतील त्यावरती सुद्धा कल्याण डोंगोली परिसरामध्ये पूर्ण परिमंडळामध्ये अशी जी कारवाई आता यापुढे सुरू करणार आहे ए एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज